चित्री कुत्री चित्री कुत्री चित्री कुत्री चित्री कुत्री चित्री कुत्री चित्री कुत्री. पवार साहेबांवरती आक्षेपार्ह ट्विटरवर पोस्ट करणारी चित्री कुत्रीचा जाहीर निषेध. चित्री कुत्री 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 कुत्रीचा जाहीर निषेध. जाहीर निषेध, जाहीर निषेध. चित्री कुत्रीचा साहेबांवर बोलणारी जाहीर निषेध. पवार साहेबांवरती ट्विटरवर पोस्ट व्हायरल करणारी जाहीर निषेध. चित्री कुत्रीचा निषेध, जाहीर निषेध. मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय. चित्री कुत्री हाय हाय.
अहो, त्या मागच्या अशा इकडे मी पाहिली तेव्हा ते आलं लक्षात, पण आता.
पवार साहेबांच्या जीवावर मोठी झालेली चित्री कुत्री चित्री कुत्री. नमो संगीता अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अ, पक्ष, अ, मा नाशिक महिला जिल्हा अध्यक्ष. आज अ, जे काल अ, चित्रा कुत्रीने जे विधान केलं आहे, साहेबांच्या एकाचा वापर संपला की दुसरा पिंजऱ्यातून बाहेर, अशी पोस्ट साहेबांच्या विरोधात आक्षेपार्ह अ, ट्विटर ट्विटरवर केलेली पोस्ट आम्हा सर्वांना वेदना देणारी आहे. त्र्याऐंशी वर्षाचा योद्धा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना बोलण्याची हिची लायकी आहे का? ही चित विचित्र बाई कोणामुळे मोठी झाली? साहेबांनी तिला अ, समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाव दिले आणि ही बाई स्वतःच्या नवऱ्यावरती सी बी आय गुन्हा दाखल झाला म्हणून बापाला सोडून पळून गेली आणि ही बापाला शिकवणार काय? चिल्लरबाई हिला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. हिला माझ्या महाराष्ट्रातील महिला भगिनी महाराष्ट्रात फिरू देणार नाही. चपलाने मारल्याशिवाय राहणार नाही. लायकी नसलेली मनोरुग्ण चित्राबाई आहे, हिच्यावर कारवाई करा. नाशिक जिल्हा व महाराष्ट्रातील महिला राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करते का ह्या विचित्रबाईवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.